नमस्कार मी श्याम शिवाय जाधोर हॉटेल भवानीचा ओनर संगमनेर पाटी थे थे। दिकड़ दिकड़ ते हॉटेल असून हॉटेल म सर्व हॉटेल मालकांना सतर्कतेचा इशारा म्हणून सांगण्यात येतोय की हॉटेलला काय ग्राहक येऊन फुकटचं खाणे आणि गपचिप इकडे तिकडं कोण नाही याच बघून पळून जायचं प्रमाण वाढलेलं आहे असं किती वेळा प्रकार झाला तुमच्या असे माझ्याकडे चार ते पाच वेळा प्रकार झालेला आहे त्यातला मी एक सी, सी चा फुटेज टाकलेला आहे बातमी संकल लिंक हाँ हाँ। तरी इतर, इतर का तुम्ही काय सांगाल मला हॉटेल हॉटेल व्यावसायिकांना सांगणं माझं एवढंच आहे की सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे व कृपया करून होता होईल तेवढ्याने बिल अगोदर घ्यावे यातून माझा असा संदेश आहे जरी काय परत अजून काय सांगू असं वाटतं हॉटेल जेणेकरून कॅमेरा बसवा म्हणा किंवा हॉटेल व्यवसाय कॅमेरा ही तर अतिसुरक्षेचा बाब आहे बरोबर आणि सगळ्यांनी बसवून घ्यावे व कामगाराचं प्रमाण एका दुसरा एक्स्ट्रा वाढवले तरी चालतं एल भवानी संगमनेर पाटी पत्ता सांगा एकदा परत एकदा हॉटेल भवानी संगमनेर पाटी तालुका बार्शी जिल्हा सोलापूर तुळजापूर बार्शी रोड वरच तुळजापूर बार्शी रोडला धन्यवाद